हा किल्ला आणि त्यावरचं महादेवांचं मंदिर इतिहासाच्या पानांमधून अनेक दशकांपासून हरवलं होतं, पण दोन हजार अठरा मध्ये ते रिडिस्कवर झालं. श्रावणगाथा दिवस सत्तावीस मध्ये तुमचं स्वागत आहे. हा आहे ढवळगड आणि यावरचं मुख्य स्थान म्हणजे महादेवांचं ढवळेश्वर मंदिर. हा छोटासा गड पुरंदर तालुक्यात पुण्यापासून केवळ पन्नास किलोमीटर आंबळे गावाजवळ आहे. गडावर बजरंग बलींची एक विशिष्ट मूर्ती आहे, जी एकाच शिळेतून दोन्ही बाजूंनी कोरलेली आहे. तसेच गडाच्या प्रवेशद्वाराजवळ गणपती बाप्पांची अत्यंत सुंदर मूर्ती आहे. या मंदिराची रचना दोन भागात विभागलेली आहे, सभामंडप आणि मुख्य गाभारा, जिथे महादेवांचं शिवलिंग आहे. हेच शिवलिंग या मंदिराचं आणि गडाचं मुख्य केंद्र आहे. गाभाऱ्यात पाऊल टाकताच एक वेगळीच शांतता आणि पॉझिटिव्हिटी जाणवते. आणि गडावरचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा सुद्धा आहे. गड जरी लहानसा असला तरी वरचं वातावरण मात्र भुरळ घालणार आहे. चारी बाजूंचं सुंदर दृश्य आणि सोबत सतत वाहणारा थंडगार वारा. ढवळगड हा निसर्ग, इतिहास आणि भक्तीचं एक अद्भुत मिश्रण आहे. हर हर महादेव.